डायबिटीजग्रस्त रुग्णांना नाचणीची भाकरी खाण्यास सल्ला देतात. ते देखील हा चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ आवडीने खाऊ शकतात. नमस्कार, Sanchita's Kitchen चॅनलवर आपले स्वागत आहे. खास उन्हाळ्यासाठी कोकणात फार फेमस रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. nachaniche ghavan आणि gulavani असे या पदार्थाला म्हटले जाते. चला तर मग पौष्टिकतेने परिपूर्ण असा हा पदार्थ कसा करायचा पाहूयात. सर्वप्रथम gulavani बनवूया. अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे करून समप्रमाणात अर्धी वाटी गूळ मिक्सरवर बारीक करून त्यात 1 टीस्पून इलायची पावडर घाला. पाणी घालून मिश्रण बारीक करून घ्या. आता कढई मध्यम आचेवर ठेवून त्यात हे मिश्रण शिजवून घ्या. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज Sanchita's Kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कोकणी स्पेशल nachaniche ghavan आणि गुळवणीची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. gulavani तयार आहे. आता लगेचच nachaniche ghavan बनवायला सुरुवात करूया. एका प्लेटमध्ये 1.5 कप नाचणीचे पीठ घ्या. त्यात अर्धा कप तांदळाचे पीठ मिक्स असलेले हवे व त्यात 1 ग्लास पाणी घालून चमच्याने मिश्रण मिक्स करा. मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यात आणखी 1 ग्लास पाणी घालून मिश्रण चांगले मिक्स करा. मिश्रण जास्त घट्ट किंवा पातळ करायचे नाही. ज्याप्रमाणे आपण घावणे करताना बॅटर रेडी करतो त्याचप्रमाणे बॅटर रेडी करायचे आहे. त्यात चवीनुसार मीठ घालून मिश्रण चांगले मिक्स करा. दुसरीकडे तवा गरम करण्यासाठी ठेवा. तव्याला तेलाने ग्रीस करा. तवा गरम झाल्यानंतर त्यावर बॅटर चमच्याने पसरवा व दोन्ही बाजूने शेकून घ्या. अशा प्रकारे नाचणीचे पौष्टिक जाळीदार घावणे खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Sanchita's Kitchen channel subscribe करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.